नरेंद्र मोदी तिसऱ्या टर्मच्या कामाला लागले. पहिल्या 100 दिवसांचा अजेंडा सेट करण्यासाठी आज 7 बैठकांचा सपाटा. जुलैच्या पहिल्याच आठवड्यात भाजपच्या राष्ट्रीय स्तरावरच्या संघटनेत मोठे बदल होण्याची शक्यता. JP नड्डांनंतर राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या खुर्चीवर कोण बसणार, सर्वांचं लक्ष. लोकसभा मतमोजणीच्या आधीच भाजपला गुड न्यूज. अरुणाचल प्रदेश विधानसभा दणदणीत बहुमतासह राखली. सिक्कीममध्ये SKMचंच सरकार. पुणे हिट अँड रन प्रकरणातील ससून रुग्णालयातील 2 डॉक्टरांसह शिपायाला 5 जूनपर्यंत कोठडी. पोलिसांकडून शिवानी अगरवालच्या कोठडीची मागणी. पोल ऑफ पोल्समध्ये भाजपसह NDAचा सरासरी 375 जागांवर विजय. इंडिया आघाडी 140च्या आत बाद, इतरांना 30 जागांची शक्यता. अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी पुन्हा एकदा ब्लूमबर्ग अब्जाधीशांच्या यादीत अव्वल ठरले. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. ग्रँड मास्टर प्रज्ञानंदचा आता जगातल्या वर्ल्ड नंबर 2लाही पराभवाचा धक्का. नॉर्वेतल्या क्लासिकल प्रकारात ऐतिहासिक कामगिरी. उद्योगपती अदानींकडून अभिनंदन. मुंबईत रवीना टंडनच्या ड्रायव्हरवर रॅश ड्रायव्हिंगचा आरोप. ड्रायव्हर विरोधात जमावही आक्रमक झाला. रवीनानं ड्रायव्हरला जमावापासून वाचवलं. पुण्याच्या हडपसर परिसरात कोयता गँगची दहशत. फुरसुंगी भेकराई नगरमध्ये कोयता गँगकडून दुकान आणि वाहनांची तोडफोड. हत्यारं हातात घेऊन दहशत माजवणारा व्हिडिओ व्हायरल.